धरणगाव शहरातील वयोवृद्ध ओबीसी बांधव अनिल बाबा माळी यांनी अहिराणी भाषेत ओबीसी समाजाच्या उत्थानासाठी व आपल्या लेकरं बाळांच्या भविष्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्राशी निगडीत व्यथा मांडत ओबीसींच्या लेकरा बाळांसाठी व्यक्त केलेल्या हृदयस्पर्शी आर्त हाक आणि भावना जाणून घ्या.
देखी राहणार का? आमनं बी घर दार, आम बी ओबीसी आहेत ना, नोकऱ्या नाहीत ना काही नाही, तीन काही नाही, तरी बी आमना तोंडना घास हिसकायली राहत, तोंडना घास. आणि तो बिचारा भुजबळ बाबा, छगन भुजबळ बाबा, तो एकला मरू राहना एकला. आमना बाकी नाही आहेत ना ओबीसी नेता, आमदार खासदार आमू बनाव त्यासले ओबीसीसनी. त्या मागे राह राहणार, तोंड दपाळत फिराणार, बांगड्या भरल्या बांगड्या. जरासा विचार करा, समाजना विचार करा. आणि तुमनी जिंदगी हिंगी जी तुमनी वाली, तुम आमदार खासदार दुनियाभरनं गंड जाल तुमना पा गपागप पैसा, पण तुमना मोरली पिढीनं सोचा, पोरसनं नातूसनं त्यासना विचार करा जरासा पहिले मोरला काय हाल होतीन त्यासना, ते आमना माई कशी हाल होतीन येना मौरे. बांगड्या भरल्या तुम नाही मौरू राहा, तो म्हातारा माणूस मौरू राहना भुजबळ साहेब एकला बट्टा तुम पदनासे मागे दपी राहणार. मन पद चालण्याची, मंत्री पद चालण्याची, आमदार आमदारकीनं पद चालण्याची, अरे पदले छोडा रे तुम समाज असे मौर्य जरासा. आज मी म्हातारा माणूस आहे ना, तरी मी मौर्य इडे काढीन तुमले टाकी राहून दाई राहू, तरी सुधरा तुम. तो भुजबळ साहेबले सलाम की एवढा वयस्कर विशीन सुद्धा तो मागे हाटीन राहणार बिचारा. त्याला पदनी गरज नाही, आमदारनी गरज नाही, मंत्रीनी पदनी गरज नाही त्याले. त्यानं एकच रक्त आहे त्यानं आलं फक्त एकच खरी खानदानी आहे तो, खानदानी. आणि तुम्ही पण जर खानदानी होशात ना मौर्या, आणि तुम्हाला बा कितला बी पैसा राहते आणि कितला बी दौलत राही ना, तो वरनावाला आमना सारखाना आशीर्वाद दुवा जर तुमले बुरी लागली ना, ना पैसा द्याला जावाले दवाखाना भराल तुमले ना मागना पडतीन पैसा, कुत्रान मौत मरशात तुम, कुत्रान मौत कोणी उकलाल बिवाने तुमले. समाजशिवाय कोणी राहत नाही, समाजशिवाय. तो भुजबळ साहेब आहे ना कसा बी हो, खरी खानदानी काही बी हो, त्याला पदनी करी तो आज बी राजीनामा देवाला तयार आहे बिचारा, आज बी तोच मौर वस समाजना वास्ते. तू बट्टा मागे दपतस. आणि तो एक होता बिचारा गोपीनाथजी मुंडे खानदानी, तो बिचारा बी मागे नाही आटना. पण त्यांनी पाली बट्टी आहे ना अंगचोरपणा करायला लाग जाले, मतलब न देखायला लाग जाले. पण पस्तावशात एक टाइमले पस्तावशात तुम गैरा पस्तावशात. आमू ते आमनी जिंदगी काढलीच होत कशी पण.
पण तुमले ना लोक गैरा गाय देतील, समाजाला गैरा गाय देतील, उभं बी राहू द्या आणि तुमले चार लोकच मा एवढं गोष्ट ध्यानमा ठेवयात फक्त.